हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. कसे आहात तुम्ही सगळे? अगदी करंजीच्या झाडापासून तर शेवटी हे बघा. इतकी हवा येते आज. आतापर्यंत शांतताच होती, पण आता एकदम वाढायला लागली. कढीपत्त्याचं झाड आहे ना, तिथपर्यंत सगळं क्लीन केलं गेलं आहे, ज्याला जास्तीचं जे होतं. पण इथे इथला सुद्धा वेल गेला बरं का गोकर्णाचा. दोन वेल होते गोकर्णाचे, इथे आणि तिथे. पण या झाडांचा त्रास आम्हालाच होतो, त्यामुळे मग खालच्या खालच्या काही फांद्या त्या छाटल्या गेल्या आहे. 1 2 1.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Where are you, one?
आई कुठे आहे तू? आईला विचार कुठे आहे? जा पटकन बघ आईला.
1 2 3 4.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Ma, Ma, B, I. I, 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 T, C, I, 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 I.
दादा दाराजवळ जा ना, दाराजवळ, दाराजवळ जा, पडद्याजवळ जा पटकन. पकड.
हा, वीक.
भाजी घ्या भाजी म्हण, भाजी घ्या भाजी म्हण, भाजी घ्या भाजी, भाजी फिरत भाजी घ्या भाजी, तोंडाने बोल, भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी, भाजी घ्या भाजी.
म्हण ना.
गंगाफळ दे.
हा, ते तेच.
ते बघ, ते बघ, अंदाजाने काढतोय.
अरे.
मारू नका. कवर मारतो मला? हा, तुझा प्लॅन फ्लॉप करते मी म्हणून मला मारतोय का? माझे तू बरेच प्लॅन अलग बी, अलग बी, लेकरू अलग बी. मारू नको म्हणतोय म्हणून तो आलाय. बाय बाय बाय. ए डिशू, तू मार आप्पाला, तू मार डिशू. आप्पा, आप्पा, तुझा प्लॅन मी फ्लॉप करते म्हणून तू माझा करतोयस का?
हो.
पण माझे तू किती प्लॅन फ्लॉप करतोस, त्याबद्दल काय म्हणणं आहे?
ए दुशू, ये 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 ये.
डिशू.
टकलीला लागलं शंभूच्या.
ए डिशू.
आपा, आज शेव भाजी आणि पोळी खायची आपल्याला. काय मत आहे याच्यावर?
माझी इच्छाच नाही शेवभाजी खायची. माझी इच्छा आपण बाहेर जाऊ आज जेवायला.
आज आणि माझं म्हणणं आहे की आज नाही जाऊ आपण.
आज संडे, आज आपण बाहेर जाऊ.
नाही.
मस्तपैकी कुठले तरी.
नेक्स्ट संडे आपण दिवसभर बाहेर जाऊ. असं नुसतं जेवायला बाहेर नाही जाऊ, दिवसभर बाहेर जाऊ.
मला आज घरी जेवायचंच नाहीये. नो शेवभाजी, नो.
मग उपास कर. लागून गेला मला शंभू, मला लागला शंभू, मला लागला.
लगेच जाऊ तो ऑइल लागलं की बाहेर बा.
<laughs>
खूप केलं त्याने. अरे अरे.
आपा, केक खायचा आहे का इथे? आ हो, तो घुसून जाईल बर का. आज आम्ही सगळेजण आलेलो आहोत. हे बा, हे बा, हे बा शंभू, इथून काय करायचंय?
इथून फूक मारतोय. इथूनच कॅन्डल विजवतो.
नको, तो चालला जाईल. सो आम्ही आता आलेलो आहोत जेवायला. हो, हॅपी बर्थडे, हॅपी. आम्ही आलो जेवायला आणि इथे वाढदिवस आहे तिथला, बलून घेऊन आले, त्याच्यावर बसायचंय.
नाही, सारखी मारायची.
अरे अरे,
अरे बोलून बघ.
बलून कुठे आहे? तू कुठे आहे?
हे बघ.
हा, वा वा, इकडे बघ माझ्याकडे. तो फेकू नको बेटा.
आम्ही आलो होतो जेवायला.
पुरी आहे ना?
शंभू फक्त पापड खातोय. काय खातोय शंभू? पुरी नको, मग काय पाहिजे? अरे पाण्याची बाटली नाही. नाही, तो स्वतःही जेवत नाही आणि आम्हालाही जेवू देत नाही.
हा, मग मी देणार आहे. हे आज आम्ही चुकीच्या जागेवर बसलो ना.
आई पप्पा पण आले.
बस.
नाही नाही,
जागा नाही रे,
छान होतं सगळं जेवण, छान होतं.
जागा नाही.
आई जेवण चांगलं होतं ना? का आईस्क्रीम? हे पाय पाय बा, कसा आला पा दे का त्याला ते.
हा. चमचा नाही का वेडा?
आत्ता अशी मजा झाली. आम्ही गेलो हॉटेलला जेवायला. जेवण वगैरे झालं.
अगं बाई.
तिथे मस्त एक लहान मुलगा होता, शंभूच्याच वयाचा असेल,
नाही नाही, लहान त्या उन्हाचं.
शंभूच्याच वयाचा मुलगा होता. शंभूला वाटलं बघ बेबी बेबी.
शंभू,
शंभूला इतका आनंद झाला, त्याच्या मस्त जवळ गेला, त्याला मस्त मिठी मारली. आम्हाला वाटलं वा वा वा, छान छान छान, किती छान. पण तेवढ्यात काय केलं शंभूने, त्याला जोरात दूर ढकलून दिलं.
शंभू, आपाने बोलवलं.
बेबी खाली पडून गेला.
आणि त्याला म्हणतो, काय झालं बेबी, काय झालं बेबी? आणि खाली पाया पडतो, हाट रे, हॉट रे. एक भरोसा ठेवण्याच्या लायकीचाच नाही तो. त्या मस्त बेबीला जवळ घेतलं, मला वाटलं किती प्रेम आलं याला होतं.
हम्मा, तुला डुडू पाहिजे का? हे बा, आमच्या देवघरातले आता देव बाहेर यायला लागले. इतके वर्ष कधीच देव बाहेर आले नाही. हो हा, खोटं खोटं दूध द्यायचं असतं. हो तिकडे. मग फ्रीज उघडलं आणि दूध पाजतो म्हणे मी तिला. म्हणजे बा, अम्मा कशी दूध पिते. पोंगे पोंगे.
झाकण काढलं त्याने.
कम्मा अशी दूध पिते का?
फक्त.
दोन्ही हातला, दोन्ही हातला, जय जय करा.
शंभूची बॅग घेऊन जा, स्कूल बॅग घेऊन जा आप्पा. शंभू शाळेत जाणार नाही उद्यापासून.
तुझा होमवर्क झाला?
हात दे. हो हो हो, हे बा आपा, बाय. शंभू, आप्पाला ज्युपिटरवर सोडायचं की कोणा कसं जायचं मग?
आपल्याला शाळेत सोडायला कोण जाईल? शाळेत सोडायला कोण जाईल?
आज तर वर्ष पहिले.
अरे, त्याला टिफिन दिलाच नाही. शंभू, आप्पाला टिफिन, टिफिन.
नाही, नाही, नको. ते नाहीये, नाहीये.
उपास करायचा आप्पाला म्हणा शाळेत, सांगून दे. आप्पा उपास करायचा. आणि हे कोणाला हवंय? हे कोणाला हवंय?
मला.
नो नो नो, मी मी.
नाही, मला, मला.
बचाव म्हणतो तो, बचाव. माझं आहे, माझं आहे, माझा केक आहे. चल, आला का? शाळेत चालला? बाय शंभू.
आजोबा, स्कूल चालला.
इथला आम्हाला आनंद झाला, त्याचा काही नाही.
वॉटर बॅग घालतो तो, टोपी घालतो. वॉटर बॅग कोणी घातली? तो टोपी.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे. बाय, तुझा शाळेत.
बाय.
बाय शंभू. शाळेत सोडायला कोण येणार आहे तुला?